नमस्कार सरकारी नोकरदार आणि पेन्शनधारकांनो, आठवा वेतन आयोगाबद्दल तुम्हाला माहिती आहे का? 2026पासून हा आयोग लागू होण्याची शक्यता आहे आणि यामुळे पगार व पेन्शनमध्ये किती वाढ होणार, कोणाला फायदा होणार आणि कोणत्या अटी लागू होतील हे आज आपण पूर्ण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वेतन आयोग म्हणजे काय? भारतात दर 10 वर्षांनी केंद्र सरकार एक वेतन आयोग नियुक्त करते. याचा उद्देश सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार, भत्ते आणि पेन्शन यामध्ये सुधारणा करणे. आतापर्यंत 7 वेतन आयोग झालेले आहेत. सातवा वेतन आयोग 2016पासून लागू झाला आणि अजूनही तोच चालू आहे. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? परंपरेनुसार दर 10 वर्षांनी नवा आयोग लागू होतो. त्यामुळे 1 जानेवारी 2026पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची दाट शक्यता आहे. सरकारकडून अद्याप अधिकृत घोषणा नाही, पण चर्चेला जोर आहे. पुढील काही महिन्यात समिती गठीत होऊन काम सुरू होण्याची शक्यता आहे. पगार किती वाढणार? पगारवाढीचा बेस ठरवतो फिटमेंट फॅक्टर. सातव्या आयोगात हा फॅक्टर 2.57 होता. आठव्या आयोगात तो 3 ते 3.50पर्यंत वाढू शकतो. उदाहरणार्थ, सध्या जर एखाद्या कर्मचाऱ्याचा बेसिक पगार 30,000 रुपये असेल तर 3 फिटमेंट फॅक्टरनुसार तो 90,000च्या आसपास जाऊ शकतो. म्हणजे पगार 2 ते 2.5 पट वाढू शकतो. यासोबत HRA, house rent allowance, DA dearness allowance आणि इतर भत्त्यांमध्येही वाढ अपेक्षित आहे. पेन्शनधारकांसाठी फायदा. जेवढी पगारवाढ कर्मचाऱ्यांना होईल तेवढ्याच प्रमाणात पेन्शनधारकांनाही वाढ मिळणार आहे. म्हणजे निवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन थेट वाढलेल्या पगाराच्या गणनेवर आधारित असेल. यामुळे लाखो पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. याचा कोणाला फायदा होणार? केंद्र सरकारी कर्मचारी, रेल्वे, संरक्षण, केंद्र सरकारची विविध मंत्रालये आणि विभाग, केंद्र सरकारचे पेन्शनधारक, राज्य सरकारी कर्मचारी व पेन्शनधारक. जेव्हा राज्य सरकार हा आयोग मान्य करेल, बहुतेक राज्य मान्य करतात पण थोडा उशीर होतो. स्वायत्त संस्था, काही संस्थांमध्ये आयोग लागू होतो तर काहीमध्ये स्वतंत्र नियम असतात. बदल होऊ शकतात असे काही क्षेत्र. HRA मकान भत्त्यामध्ये वाढ, DA महागाई भत्ताचे नवे गणित, ट्रान्सपोर्ट अलाउन्स यामध्ये देखील बदल होऊ शकतात. आरोग्य सुविधांमध्ये सुद्धा सुधारणा होऊ शकतात. पेन्शन नियमांमध्ये सुलभता. कर्मचारी आणि संघटनांची मागणी.
कर्मचाऱ्यांच्या संघटनांकडून सरकारवर दबाव आहे की महागाई वाढल्यामुळे सातवा आयोग अपुरा पडत आहे. DA दर 6 महिन्यांनी वाढतो, पण तो पुरेसा नाही. म्हणून आठवा आयोग लवकर लागू करावा अशी मागणी आहे. यामध्ये सरकारची भूमिका काय आहे? सरकार अद्याप अधिकृत घोषणा केलेली नाही, परंतु परंपरेनुसार 2026मध्ये आयोग लागू होण्याची शक्यता जवळपास निश्चित आहे. काही अर्थतज्ज्ञांच्या मते मोठी पगारवाढ केल्यास सरकारी खर्चही वाढेल, त्यामुळे सरकारचा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. थोडक्यात, आठवा वेतन आयोग 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे पगार 2 ते 2.5 पट वाढणार असून पेन्शनधारकांनाही मोठा फायदा होणार आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना थेट फायदा होईल, तर राज्य कर्मचाऱ्यांना नंतर राज्य सरकार निर्णय घेतल्यावर लाभ मिळेल. अजून घोषणा बाकी असली तरी हा आयोग लाखो कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे.